खरं म्हणजे रोज एक खोटं बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि जितेंद्र आव्हाड करतायत. कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही, तो कधी आलेला नाही. आणि आज या आंदोलनाच्या नादामध्ये, खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे हे महाराष्ट्र सहन करणार नाही आणि या खोट्या लोकांचं खोटेपणा आम्ही उघडा पाडू.
या घाई गडबडीत मनुस्मृती वाद असं दिसल्यामुळे काही जणांनी मी पण एक पोस्टर फाडलंय, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता. मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टीव्हीवाले चालवतील, काही जण आता ॲट्रॉसिटीसाठी पण धावपळ करतील, तर आम्ही कधी मुद्दामून केलेलं नाही. तर मनुस्मृती अशी फाडल्यासारखी दाखवावी म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यातनं काही कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर अगदी नतमस्तक होऊन मी माफी मागतो. टीव्ही चॅनलवाले इथे आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होती, तेव्हा आपण योग्य तो निर्णय आपण घ्यावा.